मित्र हो, नमस्कार. मी Indrajit Bhalerao. अतिवृष्टीने शेती उद्ध्वस्त झालेल्या पार्श्वभूमीवर आलेल्या या वर्षीच्या दिवाळीसाठी दैनिक आधुनिक केसरीच्या माध्यमातून आपल्यासमोर दिवाळीसाठी एक कविता सादर करतो आहे. कवितेचे नाव आहे दिवाळीचे दिवे. दिवाळीचे दिवे. एक दिवा त्यांच्यासाठी ज्यांच्यावर अस्मान कोसळलं. एक दिवा त्यांच्यासाठी ज्यांच्यावर अस्मान कोसळलं, ज्यांचं भविष्य पाहता पाहता माती पाण्यात मिसळलं. ज्यांचं भविष्य पाहता पाहता माती पाण्यात मिसळलं. मढे झाकुनिया करीती पेरणी अशी ज्यांची ख्याती, त्यांची हिंमत आणखी वाढवू, त्यांच्या दिव्यात टाकू तेलवाती. मढे झाकुनिया करीती पेरणी अशी ज्यांची ख्याती, त्यांची हिंमत आणखी वाढवू, दिव्यात टाकू तेलवाती. ज्यांच्याकडं आसेनं पाहिलं त्यांनी तोंड फिरवलं तरी, ज्यांच्याकडं त्यांनी आसेनं पाहिलं त्यांनी तोंड फिरवलं तरी, आधीच्याच दराची माती त्यांनी दरातच जिरवली तरी, आपण त्यांना सामोरं जाऊ, धीराचे चार शब्द देऊ. आपण त्यांना सामोरे जाऊ, धीराचे चार शब्द देऊ. अंधाराच्या घरासमोर प्रकाशाचं गाणं गाऊ. माघं ठेवून वासरू वाहून गेलेल्या गावलीसाठी, त्या वासराची गाय होऊ, एक दिवा माऊलीसाठी. खंगाळून गेलं रान, मातीनंही सोडली साथ, चाचपडत आहेत जे निराशेच्या अंधारात. खंगाळून गेलं रान, मातीनंही सोडली साथ, चाचपडत आहेत जे निराशेच्या अंधारात, त्यांना देऊ थोडा धीर, तिथं लावू एक दिवा. माती माय झडली तरी आम्ही आहोत ना रे भावा. माती माय झडली तरी आम्ही आहोत ना रे भावा. ज्यांच्याजवळ नव्हतंच काही एका भणंग झोपडीशिवाय, ज्यांच्याजवळ नव्हतंच काही एका भणंग झोपडीशिवाय, तीही नेली वाहून ज्यानं त्याच्याविषयी बोलावं काय. निसर्ग झाला क्रूर तरी आपण अक्रूर होऊयात. सांत्वनाचे चार दिवे त्यांच्या दारात लावूयात. एक दिवा त्यांच्यासाठी ज्यांची दिवाळीच होणार नाही. एक दिवा त्यांच्यासाठी ज्यांची दिवाळीच होणार नाही, त्यांना भरवल्याशिवाय आपलाही घास जाणार नाही. त्यांना भरवल्याशिवाय आपलाही घास जाणार नाही. त्यांच्या वेदनेला जोडू आपली सहवेदना.
त्यांच्या वेदनेला जोडू आपली सहवेदना. एक दिवा त्यांच्यासाठी ज्यांचा अंधार जीव घेणा. दिव्यानं दिवा उजळत जाईल, संपून जाईल रात्र काळी. दिव्यानं दिवा उजळत जाईल, संपून जाईल रात्र काळी. जेव्हा अभावाच्या दारी साजरी होईल देवदिवाळी. दुःख घर बांधत नसतं, कायम मुक्काम करत नसतं. दुःख घर बांधत नसतं, कायम मुक्काम करत नसतं. येतं तसं जातं तेही, मागे काही उरत नसतं. दिवाळीच्या निमित्तानं दुःख सारं मागं टाकू, पुढं पुढं जात राहू, आनंदाच्या हाका ऐकू. अशी आनंदाची हाक बळीराजा आज तुला, अशी आनंदाची हाक बळीराजा आज तुला. इडापिडा टळून जाईल, दिवस उद्या येईल भला. इडापिडा टळून जाईल, दिवस उद्या येईल भला. त्या उद्याच्या दिवसासाठी आनंदाने दुःख साहू, त्या उद्याच्या दिवसासाठी आनंदाने दुःख साहू. या भावांनो सगळे मिळून दिवाळीचे दिवे लावू, या भावांनो सगळे मिळून दिवाळीचे दिवे लावू.